सार्वजनिक निवडणूक जाहीर झालेली आहे दोन चार दिवस झालेले आहे आणि या प्रचाराला खऱ्या अर्थानं रंगत चढलेली आहे या प्रचार सभेच्या निमित्तानं महाराष्ट्रातील प्रमुख शिवव्याख्याते आणि शिवसेना नेते सन्मान्य नितीनजी बानगुडे पाटील साहेब यांची जाहीर सभेचं आयोजन या मंथरच्या ग्रामस्थांसाठी आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजन केलेलं आहे या निमित्तानं या तालुक्याचे आमदार सन्माननीय देवदत्तजी साहेब आमदार असं भावनेने मी म्हटलं की जनतेची एक सुप्त इच्छा होती की या तालुक्याचं नेतृत्व एक तरुण उमेदवाराच्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये आवं आणि जनतेने एक चांगल्या प्रकारचा कौल त्या ठिकाणी दिला परंतु थोडक्यात फसलेली ही गोष्ट पुढल्या झाली नक्कीच अंमलात येईल या तालुक्यामध्ये म्हणून मी या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचा उल्लेख केला आणि पंचायत समितीचे आमचे सदस्य आणि या तालुक्यातील शिवसेनेचे नेते सन्माननीय राजाभाऊ बाणखिले त्याचप्रमाणे या व्यासपीठावरच उपस्थित असलेले पूजाताई वळसे पाटील असल महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार उपस्थित बंधू आणि भगिनींनो मनसर नगरपंचायतची स्थापना होऊन चार वर्ष झालेली आहे हे चार वर्ष कशा कशाप्रकारचं गेलेले आहे हे मनसरकरांना सर्वांना ज्ञात आहे या प्रशासकीय काळामध्ये या शहरातील जनतेला नगरसेवक आणि गावबुढारी असं काही बघायला मिळालं नाही प्रशासनाचा मनमानी कारभार या मनसरकरांच्या वाट्याला कशामुळे आला तर राज्या या राज्यामध्ये हे असलेलं युतीचं सरकार ज्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुका होऊ दिल्या नाही आणि एक प्रशासकीय राजवटीमध्ये सत्ता चालवण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रयत्न केला आणि सर्वसामान्य नागरिक या प्रशासकीय काळामध्ये प्रचंड प्रमाणात भरडले गेले जनतेचा आणि प्रशासनाचा संघर्ष आपल्याला या सर्व काळामध्ये पाहायला भेटला मनसरमध्ये नगरपंचायत झाली लोकांना असं वाटलं ज्यांनी ही नगरपंचायत आणली ते मुंबईपर्यंत गेले वास्तविक पाहता नगरपंचायत आणस आणत असताना या शहरातील नागरिकांना विश्वासात घ्यायला हवं होतं परंतु काही गावफुढारी आणि मनसरचे काही नेते आणि ग्रामपंचायतचे काही सदस्य यांना एक स्वप्न बोललं होतं की मी कधी नगरसेवक होतो आहे मी कधी नगराध्यक्ष होतो आहे या एका स्वप्नापोटी त्यांनी बळस ही नगरपंचायत सर्व नागरिकांची मागणी नसताना देखील ही नगरपंचायत आपल्या गळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आणि ही नगरपंचायत आल्यानंतर भीक नको पण कुत्रा आवर अशी म्हणण्याची वेळ ग्रामस्थाहून ती आली लाडू पेढे आणि हे खाण्याचा प्रकार आपल्यासमोरील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या नेत्यांनी जल्लोष साजरा केला की ही नगरपंचायत आपण आणली आणि विकासाला सुरुवात होईल परंतु नागरिकांचा भ्रमनिराश झाला प्रथमतः प्रशासक ज्यावेळेस शिओ म्हणून जे जे सिओ आले ते नागरिकांशी अतिशय उद्धट प्रकारे वागत होते आणि नागरिकांना त्या ठिकाणी जाण्याची देखील भीती वाटत होती प्रथमतः ज्या वेळेस ग्रामपंचायत या ठिकाणी अस्तित्वात होती आठाचे उतारे आपल्याला ग्रामपंचायत मोफत देत होती प्रशासनाच्या कालखंडामध्ये पन्नास रुपयाची आठाच्या उतार्याला फी आकारली गेली हा प्रथमचा एक जुलमी कर आपल्याला त्या ठिकाणी लागला सात बाराचे उतारे तुम्ही गाडा बांधवांनो त्या सात बाराच्या उतार्यासाठी आपल्याला पंचवीस ते तीस रुपये द्यावे लागतात परंतु ह्या जुलमी राजवटीमध्ये आपल्याला आठच्या उदारासाठी पन्नास रुपये द्यावे लागतात आणि हे पन्नास रुपये द्यावे लागतात याच्यासाठी आवाज उठवण्याचं काम आम्ही केलं परंतु त्या कालखंडामध्ये त्या शिवोंनी ते, ते काही ऐकलं नाही आणि तोही बोजा आज आपल्याला नागरिकांना सहन करावा लागतो नगरपंचायत स्थापन झाली आणि ही नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर या शहराच्या विकासाकडं नगरपंचायत साथ कशासाठी आहे की ग्रामीण भाग हा शहरी भागाकडे वाटचाल करतो म्हणून ही नगरपंचायत आपण या ठिकाणी सर्वांनी नेत्यांनी आणली आणि ही आणत असताना राज्यामध्ये सत्तांतर घडलं आणि या सत्तांतर घडत असताना अनेक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असेल आमची शिवसेना असेल हे सर्व पक्ष फुटले गेले आणि कार्यकर्त्यांची दायना उडाली सैरावर झालेले कार्यकर्ते इकडे तिकडे पळाले पैशाच्या आमिषाने काही लोकं फुटली आणि इतर पक्षात गेली आणि याचा सगळा फायदा या मनसर नगरपंचायतीला जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा निधी आपल्याला या सर्व कालखंडामध्ये पाहायला मिळाला हा शंभर कोटी रुपयाचा निधी ज्या वेळेस आपल्याला मिळाला त्यावेळेस आपल्याला असं वाटलं की आता या विकासाला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल राजा भाऊ निकम साहेब विकासाला सुरुवात होईल असं वाटत होतं परंतु घर बसण्याचे पहिले लुटेरे आगय घर बसण्याचे पहिले लुटेरे आगय अशा या गावाची अवस्था झाली मी असं का म्हणतोय तर शंभर कोटी रुपयाचा निधी आल्यानंतर त्याचं एक बल्क टेंडर झालं आणि हे बल टेंडर झाल्यानंतर आपापले आप बगलबच्चे आपापल्या आप पक्षातील सर्व कार्यकर्ते आणि नेते हे सगळे एकत्र झाले सत्ताधारी पक्षाचे आणि या बल्क शंभर कोटीचं बल्क टेंडर काढलं गेलं आणि ह्या बल्क टेंडरच्या माध्यमातून कमिशन खोरी वाढली आपल्या पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्या त्या, त्या पक्षातील नेत्यांनी बोलवलं आपल्या घरामध्ये बोलवलं आणि पाच टक्के तीन टक्के दहा टक्के अशा कमिशनचा रेट ठरला म्हणून मी म्हटलं की शहर बसण्याचे पहिले लुटेरे आग आहे या सर्व कालखंडामध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी या शहराने पाहिला परंतु त्या शंभर कोटी रुपयाच्या निधीची कामं आपण जर पाहिली तर अतिशय निकृष्टफक्राच्या दर्जाची कामं नागरिकांना पाहायला मिळाली त्या ठिकाणी सातत्यानं आवाज उठवला गेला माझ्या प्रभागामध्ये मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की मी ज्या घोडेगाव रोडला जातो येतो आणि राहतो त्या बाजूला एक ऑडेटोरियम अख्या गार्डनचं काम चालू आहे त्या गार्डनचं काम चालू आहे बाजूला व खर्डी नाल्याच्या बाजूला हायस्कूलच्या बाजूला एक ऑडिटेरियमचं काम आहे प्रशासकीय कालखंडामध्ये निधी टाकला निधी कशासाठी टाकला कमिशन मिळवण्यासाठी निधी हा गावकऱ्यांसाठी टाकला गेलेला नाहीये घाई गरबडीमध्ये हा निधी टाकला गेला त्याचं कोणत्याही प्रकारचं नियोजन नव्हतं ऑडिटोरियमची जागा चुकलेली आहे आणि गार्डनची जागा चुकलेली आहे गार्डनच्या जागी ऑडिटेरियम व्हायला पाहिजे होतं आणि ऑडिटेरियमच्या जागी गार्डन व्हायला पाहिजे होतं परंतु कोणतंही नियोजन त्या ठिकाणी ग्रामस्थांना पाहायला मिळालं नाही बाजूला एक बाजार तळ उभं केलं या बाजार तळाची अवस्था काय आहे त्या ठिकाणी गेले चाळीस वर्ष सातत्याने आठवडा बाजार भरत होता आणि हा बाजार भरत असताना तालुक्यातील नव्हे तर चाकण खेड आणि जुन्नर परिसरातून त्या ठिकाणी व्यापारी येत होते आणि महसूल गोळा होत होता आणि या गावाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भरभराट होत होती परंतु या प्रशासकीय कालखंडामध्ये ते एक शेड उभारलं गेलं कोणालाही विश्वासात घेतलं नाही चार चार पाच पाच फुट्याचे ओटे त्या ठिकाणी उभे राहिले आपल्याला दिसतात त्या कालखंडामध्ये मी मीडियाशी त्या ठिकाणी संपर्क साधला शिवोंशी संपर्क साधला माझी एक बातमी त्या काळामध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळ मिळाली ती बातमीचं स्वरूप मित्रांनो अशा स्वरूपाचं होतं की रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी जी एक बाजारपेठ उभारली त्या बाजारपेठेवरती आपल्याला घोड्यावरून बसून आपल्या सैनिकांना बाजारपेठ व्यापार करता यावा ही संकल्पना घेऊन एक चार पाच फूट उंचीचा एक तिथं बाजारतळ छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारला होता हा बाजारतळाची संकल्पना ह्या शहाण्या लोकांनी त्या बाजारतळावरती राबवली मी त्यावेळेस विचारलं की तुम्ही आम्हाला नागरिकांना घोडे पुरवणार आहात का बाजार खरेदी करताना प्रशासनाकडे कोणतं उत्तर नव्हतं अशा प्रकारची कामं तुम्ही केली बाजूला खाली कॉन्क्रीट रोड होता त्या ठिकाणी पंधरा लाख वीस लाख पंचवीस लाख ,00 ,00 रुपयाचे कॉन्क्रीट रेट तोडले कोणत्याही स्ट्रक्चरला ऑडिट झालेलं नाही आणि असे रोड तोडले का तर मला कमिशन मिळालं पाहिजे कमिशन बेसवरती या गावचा विकास चालू आहे मित्रांनो बाजार था... बाजार तळाच्या बाजूला सर्वसामान्य लोक अनेक वर्ष आपल्याला पाहायला मिळतात आपला व्यापार करतात ग्रामपंचायतच्या गाळ्यामध्ये राहत होती काही लोकं बेवारस झाली ती त्या सगळं परिसर नगरपंचायतच्या प्रशासनाने मनमानी कारभाराने तोडला काही नेत्यांचा त्यांच्या पाठीमागा आशीर्वाद होता आणि ते सगळं त्या ठिकाणी असलेले व्यापारी आपल्याला उद्ध्वस्त झालेले मिळालेले आहे काही लोक गाव सोडून निघून गेलेले आहे म्हणजे अतिशय अन्यायकारक प्रकार झाला ज्या ठिकाणी गार्डन होतं त्या ठिकाणी या गावची स्वच्छता कर्मचारी चाळीस पन्नास वर्ष या गावाची ज्यांनी सेवा केली ते सफाई कर्मचारी ते ठिकाण तुमच्या गाठारी तुमच्या घरची घाण तुम्ही वापरलेले सगळे जे तुम्ही केळस करता तो सगळा प्रकार त्या लोकांनी चाळीस वर्ष या गावची सेवा केली आणि त्यांना त्या ते ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी विस्थापित केलं त्यांना कोणतं घर दिलं नाही त्यांची कोणती जागा दिली नाही त्या लोकांना आज सर्वत्र मंचरमध्ये ती लोकं इतरत्र सर्वकडं भाडेकरू म्हणून राहताना दिसत असतात तुमची सर्व गावकऱ्यांची नेते मंडळांची ही वागणूक त्यांनी पाहिली आणि जी सेवा त्यांनी केली ती सेवा खऱ्या अर्थाने वाटत नाही सार्थक झाली कारण गोरगरीब लोकं आहेत त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व मिळून चांगल्या प्रकारची घरं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजेल त्या बाजार तळाच्याच बाजूला पार्किंगची व्यवस्था पाहिजेल त्या ठिकाणी गार्डन आहे पार्किंग नाही बाजार तळावरती लोकं येतात मग त्याला पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे बाजार तळावर कोणत्या प्रकारचं पार्किंग नाही मग पार्किंग नाही ना तर लोक गाड्या घेऊन तो बाजार कसा खरेदी करणार त्याच्यामुळं ते, ते बाजारतळ देखील नागरिकांनो उद्ध्वस्त झाला आहे या शहरामध्ये अनेक रोड झाले कॉन्क्रीटचे कॉन्क्रीट रोड झाले या प्रशासकीय काळामध्ये एकच कॉन्क्रीट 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 एवढाच फक्त कॉन्क्रिटीकरण म्हणजे या गावचा विकास आहे का असा प्रश्न मला त्याही काळात पडला की कॉन्क्रीटची कामं झाली म्हणजे गावचा विकास होतो हा त्यांचा भ्रम आहे या गावचे रोड अक्षरशः विकले गेलेले आहे या मस्जिद सुन्ना जम्म सुन्ना जर गल्लीच्या मस्जिदच्या बाजूला एक रोड बनवला मित्रांनो एक चार पाच महिन्यापूर्वी हा रोड बनवला वीस ते पंचवीस लाख रुपये त्या रोडवरती खर्दी खर्च केला आणि हा रोड एक पाऊस पडल्यानंतर तो रोड संपूर्ण उकडून गेला शिवनशी मी प्रचंड प्रमाणात भांडलो की त्या गल्लीचा रोड उखडला कसा का काय त्या काळातले जे ज्यांनी हे ठेकेदारी घेतली आणि ज्यांच्या नावावरती काम होतं ती सगळी लोकं शिवणनी पाठीशी घातली आणि तो संपूर्ण रोड आज त्या ज्यांनी ठेकेदारी केली त्याला एक उत्कृष्ट रोड आणि तो, तो रोड कशा प्रकारचा आहे तुम्ही जर पाहून पाहिलं तर सिमेंटच्या रोडला त्या ठिकाणी पॅचेस मारलेले आहे त्यांना राजपथ नाही तर राजघाटाचं रोड बांधण्याचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पाहिजे हा सगळा टक्केवारीचा विकास मित्रांनो आपल्याला वाट्याला आलेला आहे मनसरची बाजारपेठ आपल्याला उद्ध्वस्त होताना दिसत आहे त्यामुळं मी सर्वांना एक विनंती करतो की अतिशय काळजीपूर्वक मित्रांनो मतदान करा विरोधी पक्ष हा या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सक्षम झाला पाहिजे जेणेकरून विरोधी पक्ष हा तुमचा आवाज असतो मंचरची शवधानी नव्वद लाख रुपयाची शवधानी त्या ठिकाणी बांधली शवदाहिनी बांधली आज जवळजवळ तीन चार वर्ष झाले शवदाहिनीमध्ये प्रेत एखादं जाळलं नाही बाजूलाच लोक प्रेत जाळतात त्याच्यामुळं माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की ती शवदाहिनीसुद्धा आपली चालू झाली पाहिजे जेणेकरून या परिसरामध्ये एका बाजूला आपण माझा गाव आणि माझी वसुंधरा हे अभियान राखता आणि पंचवीस पंचवीस तीस तीस हजार झाडांची लागवड करता आणि एका बाजूला त्या ठिकाणी माणसं जाळून झाडं कापण्याचं काम करता त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की तेही शोधाहिनी आपण लवकर चालू करावी आणि हे सर्व घडत असताना मी ज्या वेळेस ग्रामपंचायत सदस्य होतो त्या कालखंडामध्ये मी देखील अनेक कामं केली जिल्हा परिषदची इमारत बाजूला पाहिली गोरगरिबांची लोक शिकतात त्या जिल्हा परिषद शाळेचा मी अध्यक्ष होतो आणि अध्यक्ष असताना देखील मी ती इमारत चांगल्या प्रकारची उभी केली कोणत्याही प्रकारचा कॉन्ट्रॅक्टपणा आणि कमिशन खोरी मी माझ्या कालखंडामध्ये केली नाही कारण मी व्यवसायाने जरी बिल्डर आणि शेतकरी असलो तरी मी शासकीय कामं कोणती केली नाही मी सार्वजनिक स्वरूपाची माझ्या वैयक्तिकरित्या कामं मी केलेली आहे त्याच्यामुळं मनसरच्या भैरोनाथ आलीमध्ये पहिलं भूमिगत गाठार मी केलेलं आहे आणि साईनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून मी अनेकांना या ठिकाणी कर्ज पुरवठा करण्याचं काम देखील करत आहे मित्रांनो मला तुमच्याशी खूप खूप बोलायचं आहे मी वाढ प्रभाग क्रमांक दहामध्ये जरी उभा असलो तरी माझं व्हिजन हे प्रभा क्रमांक दहाचं नाही आहे माझं क्रमांक मंचर शहराचं आहे या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय आणि ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार दिसेल त्या ठिकाणी मी माझा आवाज हा नक्कीच तुम्हाला मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये ऐकायला मिळेल त्याच्यामुळं तुम्ही एक सक्षम उमेदवार म्हणून माझ्याकडे बघा माझ्या सर्व सहकाऱ्यांकडून बघा आणि तुम्हाला मी निराश करणार नाही कारण माझा स्वभाव एकदम स्पष्ट आहे मी कोणाच्या जीवावरती उभं राहिलेलं नाही आहे मा मी दादांच्या ना मी साहेबांच्या जीवावरती उभा राहिलेला आहे मी माझ्या कर्तृत्वाच्या आणि मी माझ्या लोकांच्या संपर्कामुळे आणि लोकांच्या आग्रहाखातर आणि लोकांच्या इच्छा खातर मी उभे राहिलेलं आहे जर दादांनी आणि साहेबांनी हात काढून दिला तर मी गाव तर गल, या गावामध्ये फिरू शकणार नाही असं नेतृत्व जर तुम्ही नेणार असेल तर मग आपल्याला विचार करावा लागल की स्वतंत्र बुद्धीची आणि स्वतंत्र विचाराची माणसं आपल्याला या शहरामध्ये पाठवायच्यात या दोन तारखेला आमचे सर्व या पॅनलचे सर्व उमेदवार निवडून आले पाहिजे जेणेकरून या गावामध्ये एक सुशिक्षित नगराध्यक्ष एक राजाराम भाऊ बानकिले यांची मुलगी आपल्याला नगराध्यक्ष करायची आहे ती तिचा परिचय देईल मी सर्वांना विनंती करतो की आपण तिलाही चांगल्या प्रकारचं मतदान करावं आणि येत्या दोन तारखेला आपापल्या प्रभागामध्ये हे सर्व मतदान होईल ज्या ठिकाणी मशाल चिन्ह असेल त्या ठिकाणी मशालीवरती चिन्ह वरती बटन दाबायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुतारी असेल त्या ठिकाणी तुतारी चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करायचं आहे आणि वरती नगराध्यक्षपदासाठी रजनागंगा बानखिले यांना देखील आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी सर्वांना या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीमागं असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्यातले सर्वच्या सर्व हे नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून आपल्याला पाहायला मिळतील जय हिंद जय जह महाराष्ट्र